म्हणून मी
पाठवला
मी मी हो गेलेत ना आत, मेसकर आतपासूनच आहेत.
अहो, पण ते नाही म्हणले मला.
अहो मेसकर आतपासून आहेत म्हटलं तर आम्ही.
एवढं कसं आमच्यापेक्षा वीस महत्वाचं आहे का?
हे बघा हे बघा,
अहो, ती महत्वाचं नाही, त्यांना बोलवायचाच विषय नाही पाहिजे आम्हाला.
मी येता येताच मेसकरला फोन केलाय. बघा मेसकरचा नंबर आहे अकरा एक्केचाळीस बारा एक्केचाळीस बारा एक्केचाळीस.
नाही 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 अहो, मी कितीला गेला बघा, मी कितीला गेलाय बघा.
पंधरा मिनिटं द्या, मी आज जाऊन येतो. पंधरा मिनिटं द्या ना. मी बारा एक्केचाळीस ला केलाय, आता परत करायला लागलोय बघा.
अहो, आम्ही बसतो की बाहेर.
पंधरा मिनिटं द्या ना.
नाही, विश्वास तुमचा होता तो साहेब येणार होता, मला माहिती आहे.
ऐका मी, अहो मी चाललोय ना, मी मी त्यांच्या कुणाला कुणाला तर घेऊन आल्याशिवाय येत नाही बाहेर.
येणार नाही, शकत नाही.
मी म्हटलं ना.
अंत करणं संपल्यानंतर काय सांगा मला इथं आलं कलेक्टर आमच्यासाठी नाही, आम्ही त्यांच्यासाठी नाही.
ए काय झालं रे?
नाही, नाही, कलेक्टर केला पाहिजे. तुम्हाला सांगतो, तीन तारखेला आपण दिला होता.
बंद करा तुमच्याकडे टाका आम्हाला.
तीन तारखेला आमचा अपमान आम्ही एकाला बी सन्मान केला नाही.
कशाला विषय
आत्ता वेळ काही शासन आहे, आत्ता शासन आहे.
लोकांना त्रास नका होते.
अहो काय होते लोकांना त्रास, लोकांना माहिती आहे,
ऐका ना, ऐका. या या लागले डेप्युटी.
लोकांना माहिती आहे.
पण लोक लोकांना माहिती आहे, लोक तुमच्या विरोधात जात नाहीत, तुमच्या समस्या आहेत त्या त्यांच्यात पण आहेत. ऐका ना, ऐका ना, डेप्युटी
अजिबात नाही त्यांची समस्या. तुम्ही मेत्र साहेब मला का
एवढा आंदोलन असतं, गाड्या तिकडून जात्यात. जाऊ दे आजच्या दिवस तिकडून, जाऊ दे की आजच्या दिवस. अरे एवढं आंदोलन असतात, तिकडून गाड्या जात्यात, जाऊ दे कुठलं जाय.
साहेब आलेत का?
हे लक्षात ठेवा.
आले, अरे कलेक्टर साहेब, दिव्यांग बांधवांचा पेन्शन मिळावी. आमच्या या सरकारनं, फडणवीस सरकारनं आम्हाला फसवलंय. पंधरा एकाला दिव्यांगाला पंधराशे तर एकाला पंचवीसशे अशी पेन्शन लागू आहे. तरी आमच्या प्रमुख मागणी अशी आहे की सगळ्यांनी एक समान पेन्शन द्या आणि जो आपला आमदार फंड असतो तीस हजार रुपये, तीस लाख रुपये, तो आमदार फंड तुम्ही वाटप केला पाहिजे. शासनानं त्याच्यावर काहीतरी कठोर कारवाई केली पाहिजे. आमदारांनी तीस लाख रुपये वार्षिक फंड जो मिळतो तो दिव्यांगावर खर्च केलाच पाहिजे. यावर शासन कोणताही शासनाचा त्याच्यावर आवक आवक नाही की हा आमदाराला की जाऊन सांगावं की बाबा आमदार तुम्ही हा खर्च का केला नाही. अशा गोष्टीसाठी आम्ही आंदोलन करत आहोत. आणि आमच्या अशा प्रमुख मागण्या आहे ती की दिव्यांग आमचा रस्त्यावर आलाय. आताचे आताचे दिव्यांग आपलं जागतिक जागतिक अपंग दिन झाला त्या दिवशी कोणत्याही शासकीय अधिकाऱ्यानं कोणताही दिव्यांग दिन असा साजरा केला नाही.